नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सगळेजण सांगत आहेत दादा आम्हाला जयसिंगपूरचा अपेक्षित विकास झालेला नाही, नीता मॅडमनी आम्हाला कामं करू दिली नाही, काम का झाली नाही, विकास का झाला नाही याची इत्यंभूत माहिती तुम्हाला आज मी या ठिकाणी देणार. 9 वर्षापूर्वी नगराध्यक्ष म्हणून निवडून जात असताना आपण माझ्यासोबत जे सहकारी निवडून दिले ते अल्पमतात मी होते. बहुमत हे सत्ताधारी म्हणून विरोध पार्टीकडे गेलं. माझ्याकडे त्या ठिकाणी एखादा ठराव, ताईंना माहिती आहे, नगरपालिकेमध्ये एखादी गोष्ट आपल्याला मंजूर करायची असेल तर आमचे जर 24 नगरसेवक असतील तर 24 पैकी किमान 13 जण त्या ठिकाणी त्या ठरावाच्या बाजूने हात उचलायला पाहिजे, बहुमत मिळायला पाहिजे आणि मग ते काम आम्हाला करता येतं. मग साधा कुठला आम्हाला रस्ता असू दे, लाईट बसवायचा असू दे, गटर करायची असू दे, कुठलंही काम असू दे, बहुमताशिवाय करता येत नाही. काल परवाच या ठिकाणी मान्य केलं गेलं, नगराध्यक्ष कसे आहेत आम्हाला वर्षभरात कळायला, म्हणून आम्ही सगळेच्या सगळे जाऊन विरोधी बाकावरती सत्ताधाऱ्यांशी जाऊन मिळालो. स्वतः तुम्ही मान्य केलं, वर्षभरामध्ये तुम्ही सत्ताधाऱ्यांकडे जाऊन बसलात, याचा अर्थ दादा 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 8 वर्षे एक हाती सत्ता तुमच्याकडे होती. मग कुठल्या तोंडाने आमच्या जनतेसमोर येताय आणि बोलताय की मला नीता मानेने काम करू दिलं नाही. नगराध्यक्ष म्हणून दादा काम करत असताना माझ्या केबिनमध्ये साधं एखाद्या नगरसेवकाने जायचं सुद्धा नाही अशा पद्धतीचा फतवा त्या ठिकाणी काढलेला होता. सगळे विषय पत्रिका ठरवणार कोण? हेच ठरवणार. विषय पत्रिकेवरती विषयाची चर्चा करणार कोण? यांनीच करणार. विषय पत्रिकेचं सगळं सविस्तर मांडणी होणार कोण? कोणाच्या केबिनमध्ये? तर या उपनगराध्यक्ष साहेबांच्या केबिनमध्ये होणार. प्रशासकीय अधिकारी देखील घाबरून माझ्या केबिनमध्ये येणार. त्यांना अधिकाऱ्यांना जर बोलवायचं झालं, मला काही माहिती घ्यायची झाली तर दादा त्यांना लेखी मला त्या ठिकाणी पत्र द्यावं लागायचं की ही माहिती नगराध्यक्ष म्हणून तुम्ही देणं बंधनकारक आहे, ही माहिती तुम्ही मला द्या. अशा पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी मी 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केलं. परंतु गावचा विकास व्हायला पाहिजे, गावामध्ये कामं व्हायला पाहिजे, त्यामुळे सामंजस्याची भावना ठेवून ही 25 लोक काय करतायत ते करू देत, निदान कामं तरी होत आहेत ना, म्हणून आपण विरोध करायचा नाही या भूमिकेने त्या ठिकाणी मी त्यांच्या प्रत्येक कामामध्ये सहकार्य केलं. त्यांनी एक तरी ठराव आणून दाखवावा की विकास कामाचं कुठलं तरी काम या ठिकाणी घेऊन आले आणि मी त्या ठिकाणी त्यांच्या त्या कामाला सही केली नाही. विरोधक या कुठल्याच गोष्टीवरती बोलणार नाहीत, कारण मी ते केलेलंच नाही. कुठलंही विकासाचं काम असू दे दादा, माझ्याकडनं त्या ठिकाणी कायम सहकार्य झालेलं आहे. आपल्या राजीव गांधी नगरचा भाग हा झोपडपट्टीचा भाग आहे. झोपडपट्टी नियमितीकरण करणे हा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढवली होती. त्या निवडणूक लढवल्यानंतर आम्ही सभागृहामध्ये गेल्याबरोबर हा विषय विषय पत्रिकेवर घ्यावा, या ठिकाणच्या अडचणी दूर कराव्यात, त्यामुळे शिष्टमंडळ स्थापन करावं. चंद्रकांत दादा पाटीलांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेटलो होतो. दादांनी देखील आम्हाला मार्गदर्शन करून सहकार्य करण्याची भूमिका ठेवली होती. परंतु हे काम जर आमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात झालं तर यांचं नाव मोठं होईल म्हणून केवळ फक्त त्या गोष्टीसाठी ते काम केलं गेलं नाही. परंतु वर्षभरामध्ये तुमची सत्ता आली होती, सगळे नगरसेवक तुमचे होते, मग का बरं आमच्या सर्वसामान्य जनतेला तुम्ही वेठीस धरलात? का फक्त नीता मानेचं नाव होतं, मी तर कुठल्या कार्यक्रमात यायची का हो?
उद्घाटन यांचे यांनी परस्पर करायचे, बॅनर फक्त यांचे लागायचे. मी कधीही कुठल्याही फोटोसाठी कधीही आग्रह केलाच नाही, कारण फोटोसाठी आम्ही कधी कामच केले नाही. जनतेसाठी आम्ही आहोत, फोटोसाठी नाही. अशा पद्धतीचं धोरण धरून या ठिकाणी मी काम करत असताना तुमच्या घरामध्ये 8 वर्ष झाले नाही दादा, 15-20 वर्ष झाले जयसिंगपूरच्या जनतेने त्यांना सत्ता दिलेली आहे. 6 वर्ष झाले तुमच्या घरामध्ये आमदारकी आहे. इतकं होऊनही जर तुम्ही आमच्या या हजारो लोकांच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न असताना कुठल्या तोंडाने फक्त 175 प्रॉपर्टी कार्ड आम्ही दिलो आणि इथून दिलो आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला बाकीचे पण सगळे वर्षभरात देणार आहोत. अहो, 175 द्यायला 6 वर्ष लावले, 2000 द्यायला किती वर्ष सत्ता यांच्या दारामध्ये तुम्हाला द्यावं लागेल, यांचे उभे तुम्हाला घासावे लागतील, तुम्हाला कल्पना देखील नाही. केवळ सत्ता मला द्या, तुमचं अर्धच काम करायचं, अर्ध तसंच ठेवून द्यायचं, त्याशिवाय त्यांच्या दारामध्ये गर्दीच होणार. अशा पद्धतीची मानसिकता चुकीची आहे. सर्वसामान्यांना तात्काळ ठेवायचं, छोट्या छोट्या कामांसाठी त्यांना त्या ठिकाणी उभं ठेवायचं, अशा पद्धतीची काम करण्याची मानसिकता असणाऱ्या माणसांना तुम्ही त्या ठिकाणी कदापि म्हणजे कदापि नगरपालिकेमध्ये पाठवता कामा नये. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्या घरची निवडणूक आहे. आपल्या लोकांची काय कामं असतात हो? माझा एखादा दाखला राहिला असेल, माझ्या रेशन कार्डवरती नाव नाहीये, रेशन कार्डवरती मला धान्य मिळत नाहीये, कुठली सोय सुविधा त्या ठिकाणी जर नगरपालिकेमध्ये योजना आली तर ती योजना मला लगेच कळत नाही, महिलांचे प्रशिक्षण या ठिकाणी घेतले जात नाही, दिव्यांगांचा निधी दादा या ठिकाणी वाटप केला जात नाही आणि 5% निधी जो महिला प्रशिक्षणावरती खर्च करायला पाहिजे होतो नियमानुसार तो देखील दादा मागील प्रशासकीय काळामध्ये 4 वर्षाच्या काळामध्ये केलाच गेलेला नाही. मग तुम्ही कशा पद्धतीने सत्ताधारी आहात? आणि आज तुम्ही त्या ठिकाणी दारोदारी जाऊन स्वतः सांगताय की जयसिंगपूरचा विकास जसा पाहिजे होता तसा झाला नाही. मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतः स्वतःच्या मुखाने मान्य करत आहात की गेले 9 वर्ष आम्ही त्या ठिकाणी सत्तेत होतो, परंतु आमच्याकडनं काम झालेलं नाही, पुन्हा आम्हाला संधी द्या असं म्हणत जर तुमच्या दारामध्ये असेल तर त्यांच्या तोंडावरती दार बंद करायला पाहिजे. सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी तुम्ही वेठीस धरता. भुयारी गटारच्या नावावरती फक्त मलिदा खाण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. 9 वर्ष झाले दादा तरी अजून योजना पूर्ण झालेली नाही. अजून 5 वर्ष जरी तुम्ही यांना सत्ता दिली ना तरी ते योजना पूर्ण करणार नाहीत, कारण त्यांना देखील अजून त्यांना टक्केवारीच पाहिजे. 24 तास पाण्याची पुरवठा करण्याची आम्ही त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची स्कीम आणली, ती स्कीम पूर्ण करायला यांना दिरंगाई होते का? दिरंगाई करायची म्हणजे दरवर्षीचा 10% नुसार टीडीआर जो वाढत असतो तो डीएसआर प्रमाणे किंमत वाढत जाणार. प्रोजेक्ट असतो 50 कोटीचा, घेऊन जातात 150 कोटीला, 100 कोटी स्वतःच्या घरात. अशा पद्धतीची मानसिकता ठेवून या ठिकाणी काम कित्येक वर्ष केलं गेलेलं आहे. संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये जर बघायला गेलो दादा तर कोल्हापूर जिल्ह्यात पण कोणी असं करत नसेल. अशा पद्धतीचं कुचकं आणि सडकं राजकारण याचे जयसिंगपूर शहरामध्ये करण्याची प्रथा काही लोकांनी पाडलेली.
खूप मोठ्या पद्धतीची चांगली परंपरा असलेलं आपलं जयसिंगपूर गाव आहे. राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेलं आपलं गाव आहे. गोर गरीब कष्टकरी जनतेला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, व्यावसायिकांना त्यांचे धंदे चांगले करायला यायला पाहिजे, अशा पद्धतीची मानसिकता ठेवून आखीव रेखीव असं आपलं हे गाव वसवलं गेलं. या ठिकाणी येणारा माणूस कुठल्या जातीचा, पंथाचा, धर्माचा जरी असला तरी आपल्या जयसिंगपूर गावामध्ये तुम्हाला कुठे महारवाडा दिसणार नाही, कुठला बौद्धवाडा दिसणार नाही. आमच्या गावामध्ये दादा प्रत्येक माणूस कुठल्याही गल्लीत कुठलेही जा, सगळ्या जाती जमातीचे माणसं आम्ही गुन्हा गोविंदाने राहतो आणि एका ठिकाणी राहत असतो. आज या ठिकाणी तुम्हा सगळ्या माझ्या माता भगिनींना आवर्जून कळकळीची विनंती करायची आहे. किरकोळ भाजीपाला खरेदी करायला गेलं तर 10-20 रुपयाची भाजी घेताना किती विचार करून घेतो, घेतो की नाही घेत? का घेतो? कारण स्वतःच्या कष्टाची कमवलेले 20 रुपये 50 रुपये त्या ठिकाणी आपण खर्च करणार असतो आणि चोख भाजी खा घेऊन येत असतो, कारण ते खाणार आपल्या घरातलं असतं. मग अशा पद्धतीचं किरकोळ गोष्टींसाठी जर आपण विचार करत असणार तर
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.